जी जी नागे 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 नागे। काल मी त्यांची प्रेस बघितली यंद्रदा पवार साहेबांनी जे काही आरोप केले ते अत्यंत बिनबुडाचे सुखेचे आरोप खरं तर आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे की त्यांच्या उमेदवारांनी अर्ज मागारे का घेतले जर त्यांना त्यांच्या पक्षाचे उमेदवार जर सांभाळता येत नसते आणि चुकीच्या आरोप समोरच्या आमच्यावर करत असतो ते अत्यंत चुकीचे त्याला आम्ही निषेधच करतो त्याचा पण एक त्यातनं प्रश्न उद्भवतोय की त्या पक्षाचे चार पाच उमेदवार परंतु अनेक उमेदवारांनी अपक्ष असतील विविध पक्षाच्या उमेदवारांनी माघारी आज घेतले खरं काय परिस्थिती त्या घरामुळे राज्यभरात चर्चा मोठ्या प्रमाणात आता ही निवडणूक आहे निवडणुकीमध्ये आदरणीय अजितदादांनी बारामती शहराचा जो विकास केलेला आहे हे हा विकास पाहता सर्वसामान्य जनता आमच्या बरोबर आहे जनता आमच्या बरोबर असल्या कारणानं की ज्यांनी आमच्या विरोधामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केले त्यांना देखील असं वाटलं की आपण अजितदादांच्या पॅनलच्या विरोधात निवडणूक लढवणं योग्य नाही या कारणाने त्यांनी त्यांची माघार घेतली असा कोणताही दबाव कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोणत्याही उमेदवारावर आजपर्यंत आणला नाही आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या तर तसं तशा प्रकारचा कधी झालेला नाही प्रकार पण हे हाताला येणार म्हणून द्राक्ष आंबट असा प्रकार येतो दादा काय सांगाल गेल्या पस्तीस वर्षात जी प्रथा चालत आली होती ती परंपरा चालू होती म्हणून हा सर्व आरोप केले जातात कोणती प्रथा जी एकंदरीत बारामती नगर परिषदेला निवडणूक आली की लक्ष्मी वाटप दर्शन त्या ठिकाणी नागरिकांना केलं जातं आणि नंतर मतदार बाहेर पडतात हा पवार साहेबांनी याला त्यांनी देखील स्टेटमेंट मध्ये सांगितलं होतं नक्की काय कालपर्यंत सगळं एकच होते ना म्हणजे मग ते त्यांना पण नाव आहे स्टेटमेंट करणाऱ्यांना असं नाहीये बर का लोकशाही प्रक्रियेमध्ये अंतिम सत्ताही जनतेच्या हातात आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की जेव्हा आपण या प्रक्रियेकडे पाहतो तेव्हा आमच्यावर आरोप काय की असं लोकात चर्चा आहे हा म्हणजे त्यांनी एक वाक्य जपून वापरले आणि स्वतःवर माझ्या माहितीप्रमाणे ते येऊन दिलेलं नाही काय की लोकात चर्चा आहे माझं म्हणत चला आपण त्याचा सोक्ष मोक्ष नव्ह कुणाची चर्चा आहे आपण जर बिनोरोज झाले जी यादी पाहिली तर सगळ्यात पहिला उमेदवार बिनवत झालाय प्रभाग नंबर दोन मधला कोण झालाय अनुप्रिता ताबे टांगे त्यांच्यावर एकही एक फॉर्म नव्हता बरोबर आहे कुणासाठी नव्हता मग यांचा होता पुढे वीस लाख रुपये दिले त्यांना विचारलं पाहिजे दुसरा प्रभाग पाच नंबर तो किशोर मासाळ यांच्या विरोधात गणेश मासाळ हा एकमेव फॉर्म होता की जो त्यांचा नातेवाईक आहे त्यांनी विड्रॉल केला खाली आलो आपण सहा मध्ये सहा मध्ये आमच्या बांधलताई आहे आणि अभिजित जाधव आहे हो त्यांचे दोन्ही ठिकाणी उमेदवारच दो नव्हते कुणाचे जे आरोप करतात ना त्यांचा युनिफॉर्म होता पाला, का पाहिला तर नाही त्याच्यानंतर आपण पुढे जर आलो तर आपण बघतो की प्रभाग क्रमांक आठ आमच्या श्वेता नाळे त्या ठिकाणी आलेले तिथं एकच उमेदवार राहिला होता तो त्यांच्या नाते संबंधातला होता त्यांनी विड्रॉल त्या ठिकाणी केला नंतर आपण शर्मिळताई ढवन यांच्या वर्गामध्ये अमर माडिक माझी जावई त्यांच्या नात्यातला फॉर्म होता माडिकताईंनी त्यांनी तो काढला त्याच्यानंतर आपण अश्विनीताई जातो त्यांच्या विरोधातला फॉर्म होता त्यांनी तो काढला आणि आफ्रिक बघ मला मला एक प्रश्न विचारायचा की तुम्ही एबी फॉर्म दिलेल्या किती लोकांचे फॉर्म निघाले हे एकदा तुम्ही स्पष्ट करा आणि जे आरोप करतात ना किंवा पब्लिकने म्हटलं कि वीस लाख रुपये दिले माझं म्हणणे करा आणि पुरेश करा हो ओपन चॅलेंज देतो आम्ही तुम्ही करा प्रूव्ह करा मग आपण बोलू या विषयावर परंतु अजितदाच्या विकासाच्या वाटचालीवर जेव्हा नागरिक शिक्कामोर्तब करतात इवंत आता तुम्ही बघितलं की चार वेगवेगळे पक्ष गट निवडणुकीत आहेत ह्यांनीच का आरोप केला हे कालपर्यंत परत कुठे होते एक दिवस यायचं आणि परत मीडियामध्ये काहीतरी बोलण्यासाठी म्हणून कुठलं तरी आणि कसं आहे माहिती काय अजितदादांच्या विरोधात बोललो म्हणजे त्यांना प्रसिद्धी मिळते मीडियामध्ये असं करू नका कसं आहे की चुकीचा पायंडा बारामतीमध्ये याच्या आधी कधी नव्हता आणि तुम्ही पाडू आहे तुम्ही ज्या पक्षाचं काम करताय त्या पक्षाची आचारसंहिता तरी करा बघा त्या पक्षाने याच्या आधी असं कधी केलेलं नाही आणि मग हा विचार त्याने ते तरुण तरुणेतृत्व आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीची स्टेटमेंट करू नये अशी आपल्या आजच्या मीडियाच्या निमित्ताने सांगितलं ना पोलीस कंप्लेंट दाखवा ना एकतरी की यांनी सांगायचं की माझ्याकडे आणून मला इथं दबाव आणला माझा विठ्रॉल घेतला हाताला सैकी दाखवा हा सुरे राज्यात करू ना म्हणजे नुसतं आरोप करून असं चालणार नाही ना अजित कधीच तुम्ही काढून बघा ना आत्ताची परंपरा हे बारामतीमध्ये कधी घडलं नाही मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण एक स्टेटमेंट केलं होतं की बुथवर कधी राणा झाला होता आजच का झाला हीच ती पद्धत आहे राणा करण्याची ही सुरुवात आहे एवढं थांबणार नाही अजितदादांचं त्यांनी नाव घेतलं नाही सत्ताधाऱ्यांनी च्या उमेदवारांनी जी उमेदवारी मागे घ्यायसाठी पैसे दिलेत असा आरोप त्यांनी मी कुठे अजित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लक्षात घ्या म्हणजे आम्हीच आम्ही म्हणजे आमचे तालुक्याचे लोकप्रतिनिधी दादा आहे बारामतीचा सर्वे सलवा दादा आहे त्याच्यामुळं त्यांची ताकदच नाही नाव घेण्याची मग असं की संभ्रमाचं वातावरण तयार करायचं लोकांमध्ये आणि मीडियामध्ये बारामतीमध्ये काहीतरी चुकीचं घडते आणि बारामतीच्या नावाला गारपोट लावायचं की असं करून माहिती भविष्यात आरोप करणार आहेत त्याला तुम्ही कसं उत्तर द्या जेव्हा तेव्हा देऊ आरोप करू द्या मग बघू कारण आम्ही एका सरळ मार्गाने जाणार आहोत आम्ही आमचा विषय ठरवलेला आहे की अंतिम अधिकारात जनतेचा आहे आम्ही जनतेच्या दरबारात गेलोय त्याचा कौल आम्ही मान्य करणार आहोत जो आर्जाराच्या बाबतीत जनतेने त्यांच्या प्रतिनिधीने दिलेला आहे तेव्हा तसाच कौल राहणार असल्यामुळं यांच्या पाया त्याची तसं रखले ते जे आठ उमेदवार होते त्यांच्या आठ उमेदवार त्यांच्या विरुद्ध त्यांच्या गटाचा पण उमेदवार होता का त्यांना विचारा ना हे बी फॉर्म कुणाला दिलाय का अजून कुणी सांगू शकत नाही माझी जी माहिती आहे त्याप्रमाणे एक सोडला तर कुठे बी फॉर्म मध्ये उमेदवारच मिळेल नाहीत मग असं कशा करता मी त्या समर्थन करता एकूण किती जणांनी माघार घेतली मला माहिती आमच्या आठ आहे शहात्तर लोकांनी माघार घेतलं शहात्तर सत्तर सत्त्यात्तर तर सचिन शेठ आरोप करण्यात आलेला आहे की सत्ताधाऱ्यांनी उमेदवारांचे अर्ज मागे काढण्यासाठी आणि बिनविरोध होण्यासाठी वीस वीस लाख रुपये दिले असा आरोप युगेंद्र पवार यांनी केलेला आहे काय स्पष्टीकरण द्या आरोप करणं काही कोणाला लावली जी टाळायला काही बोलता येत त्यांनी साध्य म्हणजे त्यांनी खूप करून दाखवायला कोणाला पैसे दिले कोणतरी पुढे यायला पाहिजे ना त्यांनी सांगायला पाहिजे की मला पैसे प्यायला मी बिनविरोध केलं केले असं कोण बोलले का नाही त्यांचं स्टेटमेंट असं आहे की त्यांची

कसे ठीक हे आम्ही सगळे एकत्र होऊन आरोप पण जे काम येऊन करत हे लोकांच्या मनामध्ये मध्ये आहेत लोक आरोप करतच राहतील आरोपाला प्रत्येकाच्या आरोपाला उत्तर देणं हे आम्हाला गरजेचं वाटत नाही ज्या ज्या वेळेस जे महत्वाचे विषय असतील आरोपाचे त्यावेळेस आम्ही एकत्रपणे येऊन तुम्हाला सगळे उत्तर देऊ योगेंद्र पवार असं म्हणत की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी शरद पवार यांच्या उमेदवाराला निवडणूक बारामतीमध्ये लोकशाही नाही का एकोणीसशे सदुसष्ट सालापासून हे आहे आता त्या लिहून लोकशाहीला तर मतदार निर्माण झाले काय असं नाही म्हणून आपलं कसं म्हणतो हे बोट दाखवताना चार बोट आपल्याकडे आहेत लक्षात ठेवा